संतापजनक! वडिलांना पाहिलं त्या अवस्थेत अन् चिमुकली मुकली जीवाला. जन्मदात्याने चिमुकलीचा खून, पोलिसांनी आरोपीला अटक केली. दक्षिण सोलापूरमधील कुसूर गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. स्वतःच्या आईसोबत असलेल्या अनैतिक संबंधांची कुठेही वाच्यता कुठेही करू नये म्हणून एका नराधम बापाने स्वतःच्या पोटच्या 8 वर्षीय चिमुकलीचा गळा दाबून निर्घृण हत्या केली. आरोपी ओकसिद्ध कोठे याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास हा मृतदेह जमिनीत पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेह सापडला त्यावेळेस पोलिसांना आकस्मिक मृत्यू म्हणून नोंदवली होती, परंतु मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यावेळेस गळा दाबून हत्या केल्याचे स्पष्ट झालं आहे. दक्षिण सोलापूरमधील कुसूर गावात मृत चिमुकली श्रावणी हिने स्वतःच्या वडिलांना आणि आजीला आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले होते. या प्रकरणाबाबत कुठेही बोलू नये यासाठी नराधम बापाने पीडित मुलीची बेदम मारहाण केली होती. त्यानंतर पत्नी वनिता कोठे घरी नसताना त्याने चिमुकलीचा गळा दाबून खून केला. इथेच न थांबता त्याने मृतदेह घरासमोर खड्डा खोदून पुरला. गावातील पोलीस पाटील महानंदा पाटील यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता त्यांनी पोलीस गाठले. या प्रकरणातील आरोपी ओकसिद्ध कोठे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.